झोपडीतला अंधार सुखाचा, त्या दिव्याची बात वेगळी. झोपडीतला अंधार सुखाचा, त्या दिव्याची बात वेगळी. तिच्या मिठीत एक वेगळाच गंध, तिच्या मिठीत एक वेगळाच गंध, त्या ओठांची बात वेगळी. <laughs> कविता घेतोय प्रेमरस. कोणी रंगातून कोणी भांगातून, कोणी रंगातून कोणी भांगातून, कोणी तल्लीन होऊन तर कोणी मल्लीन होऊन, पण मी तुझ्या ओठांवरच्या लालीला उधळून खेळतो होली. कोणी रंगातून कोणी भांगातून, कोणी तल्लीन होऊन तर कोणी मल्लीन होऊन, पण मी तुझ्या ओठांवरच्या लालीला उधळून खेळतो होळी. आकाशात उधळणाऱ्या रंगापेक्षा, अवकाशात उधळणाऱ्या रंगापेक्षा, मकरंदाच्या छंदापेक्षा, तुझ्या कवेत साठणाऱ्या गंधातच खेळतो मी होळी. सरनं जळताना, सरनं जळताना मी फक्त शांत उभा असतो, एक टक्क त्या लख प्रकाशाकडे पाहत असतो, पण काळजात पेटलेल्या त्या आगीसोबत खेळतो मी होळी. कधी तुझ्या डोळ्यातली अदा कोरत, कधी तुझ्या डोळ्यातली अदा कोरत, तर कधी केसातली मखमल सजवत, स्वच्छंद बेधुंद धुंद आनंद होऊन खेळतो होळी. सोयर होऊन तुझ्याच स्वप्नात रंगी बिरंगी सजते होळी. सारा दर्या रेत समुंदर, सारा दर्या रेत समुंदर, ते बघ निळाशार अवकाशात सुद्धा गुलाबी रंग सजवते होळी. तुझ्या माझ्या भावनांना ग कस्तुरी सुगंध देते होळी. अग बघ माझ्या डोळ्यात प्रेमरस सजवते होळी. तू अशी समोर ये राधा होऊन रंग उधळत, तू अशी समोर ये राधा होऊन रंग उधळत, की रंग सगळे भिजून जातील. रंगा रंगात पांडुरंग आणि अंगा अंगात कृष्ण सजतील. रंगा रंगात पांडुरंग आणि अंगा अंगात कृष्ण सजतील. धन्यवाद.